नमस्कार, आत्ता आपण आलेलो आहोत कोपर्डे हवेली कराड येथे आणि तिथे काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा बसलेले आहेत. ते ज्येष्ठ नागरिकांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की इथल्या भागाचा विकास झालेला आहे का नाही. मला एक सांगा, तुमच्या भागाचा विकास झाला आहे का?
कशाचा दगडाचा विकास झालाय? काय नाही.
कुठल्याही प्रकारचा विकास इथे झालेला नाही.
काय नाही. विकास झालाय बघा, स्मशानभूमी बांधायची, तिला डांबरी रस्ता करायचा, म्हणजे सात दिवशी मरण पाच दिवशी जाळून घे, ह्यो विकास आहे. त्याच्या पुढचा काय विकास नाही.
मग यासाठी आता निवडणूक आली आहे, कुठल्या उमेदवाराला तुम्ही मत द्याल?
आता घोरपडे.
मनोज दादा घोरपडे. मग त्यांनी विकासासाठी ते तुमच्या तत्पर आहेत?
आहेत. काहीचा आमदार नसताना सुद्धा त्यांनी चांगली कामं केली.
चांगली कामं केलेली आहेत त्यांनी मनोज घोरपडे यांनी.
चांगली कामं केली.
तुम्हाला अपेक्षित आहे?
काय असं तेव्हा आपल्याला गरीब माणसाला काय अपेक्षित असते? कुणीकडे विकासाचं काम व्हावं.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळतात का?
मिळतात.
ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काही सोयी सुविधा केल्यात ते मिळाल्यात का तुम्हाला?
नाही, अजून मी त्या वयात बसलो नाही, पण ज्यांना वयात बसले त्यांना मिळते.
बर. एसटीच्या सुविधा मिळतात.
मिळते, मिळते त्या माणसाला. अहो, कवा तरी माणूस जात होता म्हसवडला, आता पुनवला गर्दी राहते, एसटी निंबी आमचीच भरती.
एसटी महामंडळ फायद्यात आहे.
फायद्यात आहे.
आपण आता कोपर्डे हवेली कराड येथे आलेलो आहोत आणि इथं मंदिराच्या शेजारी काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा बसलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की या भागाचा नेमका विकास झालेला आहे का नाही. बोला दादा, या भागाचा विकास झालाय का?
कसं म्हणावं, काय झालेलं नाही.
झालेला नाही.
नाही, नाही.
विकास झाला पाहिजे.
विकास म्हणजे काय, लोकांच्या सुविधा ज्या काय आहे, समजा रस्ते वगैरे किंवा काय बाकी महागाई वगैरे जरा कमी झाली पाहिजे किंवा हे बाकी काय.
मग तुम्हाला कोण वाटतं की इथला विकास करू शकतो?
नाही, ह्या वेळेला म्हणजे बदल व्हावा असं सर्वांनाच वाटतंय आम्हाला.
सर्वांनाच वाटतं.
हो हो हो.
म्हणजे मनोज दादा घोरपडे यांना निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं?
घोरपडे, हो हो. वाटतंय, वाटतंय. ते म्हणजे आमदार नसताना सुद्धा तुझ्या गावाला आमच्या चांगल्या सुविधा त्यांनी केलेल्या आहेत.
चांगली कामं केली त्यांनी, चांगली.
बाळासाहेब पाटील तर पालकमंत्री सुद्धा होते, सगळे होते.
त्यावेळेला तिने काय इकडे फिरकलीच नाही तर बुवा, म्हणजे काय हेच केलं नाही, कामच काय केलं नाही.
कामच काय केलेलं नाही.
नाही नाही नाही.
गावाच्या बाहेर त्या काळ्या काचा लावून घेतो आणि गावाच्या बाहेर गेल्या उघड.
बर. असे म्हणजे तुम्हाला इथले अनुभव आले.
अनुभव आहे.
डायरेक्ट कारखाना, कारखाना ते पुन्हा डायरेक्ट कराड. म्हणजे लोकांच्या पण संवाद साधणं किंवा काय जरा जवळीकता ठेवणं हे असली काय भानगड नाही.
काय काय नाही,
असं काही झालेलं नाही.
काय नाही.
नाही नाही नाही.
मग यावेळेस तुम्ही कुणाला, मनोज दादांना मत देणार आहात?
म्हणून दादा घोरपडे.
मनोज दादा, त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
हा,
कमळ.
त्यांचं चिन्ह कमळ.
कमळ, कमळ.
कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवतात.
हो हो हो. हे बदल घडला असं आम्हाला सुद्धा वाटतंय आणि होणार ते.
विकास झालाय का?
झालाय, पण त्या त्या मानाने झालेला नाही.
त्या मानानं झालेलं नाही.
त्या त्या पद्धतीने व्हायला पाहिजे, गतिमान नेतृत्व पाहिजे. मनोज दादाने काही पद नसताना
बर.
शिलाई मशीन वाटणे, बेरोजगारांनी रोजगार कुठं कुठं दिलेले आहेत. रस्त्याच्या कामासाठी पैसे दिले, चष्म्यांचं वाटप केलं, डोळ्याचे ऑपरेशन केले, ती
चष्मा 40 चष्मा
आरोग्य शिबिर वगैरे त्यांनी घेतली.
आरोग्य शिबिरे घेतली ती.
आमदार नसताना सुद्धा त्यांनी हे सर्व केलेलं आहे.
हो, आमदार नसताना सुद्धा डोळ्यांचे ऑपरेशन पुण्याला नेऊन केली ती लोकांची.
डोळ्याचे ऑपरेशन केली.
हो, केली ती.
आणखीन
पुन्हा म्हाताऱ्या माणसांनी काट्या वाटल्या त्या.
मग भाजपा महायुतीनं जे काय काम केलं ते सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचलंय का?
पोचले पोचले, क्लिअर क्लिअर.
पोचले पोचले पोचले. लाडकी बहीण योजना पोचली या.
लाडकी बहीण योजना पोहोचले, ज्येष्ठ नागरिकांसाठी ST
पोचले. शेतकऱ्यांना जे फुकट मिळाली की मिळाले, घेते घेते.
मिळाले, त्याचा लाभ घेता येत इथली लोक. आणखीन तुम्हाला काय अपेक्षित आहे या भागामध्ये?
अजून रस्त्याचं आता ह्यो रस्ता कराडपासून सगळं रस्तं रुंदीकरण झालं, एवढाच रस्ता रुंदी होयाचा राहिला आहे. ते रस्ता रुंदीकरण होणं गरजेचं आहे, गरजेचं आहे, गरजेचं आहे.
कोपर्डे हवेलीमधला फक्त इथला रस्ता रुंदीकरण व्हायचा राहिलेला आहे, गरजेचं.
ती कामं होणं गरजेचं आहे.
बघा की गर्दी बघा.
त्यामुळे थोडासा बदल झाला तर काहीतरी उमेदीनं करेल ना कोणतरी.
युवकांच्या हाताला रोजगार आहे का?
आता रोजगार कारखान्याशिवाय काहीच नाही ना. MIDCत काय थोडा ठराविक कंपनी आहे त्या. कारखाना सोडला तर कशाचा रोजगार आहे? असा विषय आहे.